चौथा दिवस आहे आणि आपण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या आपण चरित्राचा विचार करत आहोत, चरित्र पाहत आहोत. त्या तुकोबारायांच्या चरित्रामध्ये तुकोबारायांनी जीवनामध्ये असताना, भक्ती करत असताना किती संकट, कोणते कोणते त्यांच्यावर संकट आले, पण त्या संकटाला न घाबरता कुठलाही विचार न करता तुकोबारायांनी अविरतपणे भगवंताची भक्ती केली, भगवंताची सेवा केली, अखंड नामचिंतन केलं. आणि आपण पाहतो की त्यांच्या जीवनामध्ये फार संकट आले आणि जो खरा भक्त असतो, जो वैष्णव खरा असतो, तो भक्ती मार्गामध्ये येणारा जो अडथळा आहे त्या अडथळ्यावर मात करून तो ते आपली भक्ती अविरतपणे चालवतात. आपण पाहिलं तुकोबारायांना संकट आलं, पावसामध्ये जंगलामध्ये सापडले, भगवंताने येऊन त्यांची मदत केली. परत घरी गेले, लोक नाना प्रकारचे दोष देऊ लागले, कारण लोकांना असं वाटू लागलं की हा सारखा भक्तीच करतो, सारखा विठ्ठल विठ्ठलच म्हणत राहतो आणि सर्व संसार त्या ठिकाणी सर्व संसार सोडून दिला, म्हणून लोक द्वेष करत होते, निंदा करत होते. पण तुकोबारायांचं अंतःकरण असं होतं की कुणी दोष करो, कुणी निंदा करो, कुणी स्तुती करो, तुकोबारायांना त्याचं काहीच नव्हतं. स्तुती करणाराही सारखा आणि निंदा करणाराही सारखा, त्यांच्यामध्ये अजिबात फरक नव्हता. आणि तुकोबारायांना नाना प्रकारच्या व्यवसायामध्ये संकट येऊ लागले, तोटा येऊ लागला. आणि तुकोबाराय आता विचार करू लागले की संसार आहे आणि या संसाराचा गाडा चालवण्यासाठी काहीतरी करावं लागेल.
म्हणून तुकोबारायांनी एक नवीन व्यवसाय करायचं ठरवलं. त्यावेळेस दुष्काळ पडू लागला, कुणाच्या हाताला काम नव्हतं, सर्व दुष्काळामध्ये होरपळल्या जाऊ लागले. आणि तुकोबारायांनी खूप प्रयत्न केला, कुणाकडे तरी मदत मागावी, कुणाकडून तरी काहीतरी मदत घ्यावी, परंतु मदत करणार या तुकोबारायांना फक्त भगवंताशिवाय दुसरं कोणी दिसलंही नाही. कोणी दुसरं भगवंताशिवाय मदत करणार नव्हतं. मग तुकोबारायांनी विचार केला की आता काय करावं, व्यवसाय तर केला पाहिजे. मग तुकोबारायांच्या लक्षात आलं की आपल्याकडं थोडीफार शिल्लक रक्कम आहे, रोकड आहे, आपण त्या पैशापासून काहीतरी जे काही आपल्याकडे शिल्लक आहे ना त्याचाच आपण काहीतरी व्यवसाय करावा असा विचार केला. आणि तुकोबारायांनी महाराज 3 गोण्या लाल मिरची खरेदी केल्या. मिरची खरेदी केल्या आणि कोकण देशामध्ये, जो आपण आता कोकण म्हणतो ना, त्या कोकणामध्ये विकण्यासाठी निघाली. पूर्वीच्या काळी सुख सुविधा नव्हत्या महाराज, पायी चालत जावं लागायचं. आणि प्रत्येक ठिकाणी सुद्धा जो व्यापार करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी माल सुद्धा मिळत नव्हता. मोठ्या मोठ्या बाजारपेठा असायच्या किंवा गावोगावी जाऊन तो माल विकावा लागायचा. आणि मग तुकोबाराय कोकणच्या दिशेने निघालेले आहेत आणि जात असताना मुखामध्ये भगवंताचं चिंतन आहे, भगवंताचं नामस्मरण आहे. आणि एवढं नामस्मरण की चालताना चालत असो, बसलेले असो, उठलेल्या मुखामध्ये एक भगवंताचं करत चालत चालत चालत.